गत महिन्याच्या शेवटी मराठवाड्यासह नांदेडच्या नायगाव तालुका परिसरात जोरदार अतिवृष्टी झाल्यामुळे भुईमुग आणि सोयाबीनसह इतर पिकांना जोरदार फटका बसला असून पिकांची नासाडी झाली. त्यामुळे शासनाने तात्काळ पंचनामे करून आम्हाला शासकीय मदत करावी अशी मागणी देगाव येथील शेतकरी करतात. नांदेडच्या नायगाव तालुका परिसरात जोरदार अतिवृष्टी झाल्यामुळे भुईमुग आणि सोयाबीनसह इतर पिकांना जोरदार फटका बसलाय. अतिवृष्टीचा फटका बसल्यामुळे शेंग उत्पादन पन्नास टक्के झाले. त्याचबरोबर सोयाबीन पिके देखील पिवळे पडले असल्याने शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट झाली आहे. लागवडीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च केला, मात्र निसर्गाची अवकृपा झाली. अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली. हातातोंडाला आलेला घास वाया जात आहे. आता काय उत्पन्न या विवंचनेत शेतकरी आहेत. त्यामुळे शासकीय स्तरावरून लवकरात लवकर पंचनामे करून आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून केली जाते. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
More Degaon.
सध्या आता शेंग काढणे.
शेंग काढणे चालू आहे. आठ रोजाखाली पाऊस पडल्यामुळे अतिवृष्टीमुळे शेंगाची भरपूर नुकसान झालेली आहे. तोंडाला आला आला घास मोडाने चक मोड विजून गेला माल.
बाकी
सोयाबीन तुळत तुटत पडला, रोग पडला पाण्यामुळं. सोयाबीनचं काय उडी मुगाचं काही झालंच नाही थोडं.
पण भुईमुगचं काय पा- हे आहे तसं?
भुईमुगाचं काहीच नाही, पन्नास टक्क्याच्या वर मार खाल्ली आहे बुरशी लागून. पण मोरे, राहणार देगाव.
काय झालं शेंग?
शेंगेला बुरशी येऊन मोड इजून गेली शेंग पावसामुळे. पंधरा आठ रोजा खाल्ल्या पावसामुळे अतिवृष्टीमुळे शेंगाचे नुकसान होऊन मोड इजून गेली शेंग. डॅमेज पुरा माल उडीद गेला डॅमेज होऊन. सोयाबीन चक पिवळं पडलं पावसामुळं.
किती एकरमध्ये शेंग होती?
शेंग एक एकर.
बरं, किती उत्पन्न होईल याच्यामध्ये?
शेंगाचं काय एक चार क्विंटल माल होईल एक एकरमध्ये आता.
काय भाव आहे शेंगाला?
काय चार हजार पाच हजाराच्या मध्ये बाहेर.